धन्यवाद निलेश. प्रथम या ठिकाणी जमलेल्या सर्व नागरिकांना जय शिवराय, जय भीम. गेल्या 8-10 दिवसापासून संपूर्ण पुणे शहरामध्ये लोकसभेचं वातावरण चालू आहे आणि मला वाटतं आज माझा मित्र, माझा पाठीराखा, ज्याने माझ्यामुळं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेत प्रवेश केला होता आणि काही समाजासाठी भूमिका घेतल्या म्हणून माझ्या अगोदर ज्याच्यावर कारवाई झाली तो आमचा निलेश निकम. या ठिकाणी माझ्या वंचित बहुजन आघाडीचे सर्व पदाधिकारी आणि आज जे काही निलेश असेल किंवा वंचित बहुजन आघाडीचे सर्वच कार्यकर्ते असतील, मग आमचा अण्णा असेल, आप्पा असतील, सगळे बनसोडे असतील, सगळेच की या शिवाजीनगर मतदारसंघामधील सर्वांचं मी मनापासून आभार मानतो की तुम्ही छत्रपतींच्या नावाला साजेसं तुम्ही सर्वांनी माझं स्वागत केलं, त्याबद्दल मी मनापासून तुम्हाला सर्वांना धन्यवाद देतो. आपलं पुढचं कोपरा सभा आहेत अजून. मला वाटतं की गेल्या अनेक दिवसापासून आपण कोपरा सभा करतोय. आपल्या कोपरा सभा चालू झाल्यात तसं या पुणे शहरामध्ये अनेकांना घाम फुटलाय. मला वाटतं की प्रत्येकजण गाडीवरती फिरत होता, परंतु निलेश भाऊ गेल्या 5-6 दिवसापासून जसे का आम्ही पायी चालायला सुरुवात केली तसे आता सगळ्यांना पाय फुटायला लागलेत. मी आतापर्यंत जेवढ्या निवडणुका केल्या या प्रत्येक निवडणुकीमध्ये माझा पदयात्रेवरती जास्त भर असतो आणि मला वाटतं की इथून पुढे भविष्यात सुद्धा वंचित बहुजन आघाडीमधून जी जी लोक, जे कार्यकर्ते निवडणुका लढवण्यासाठी इच्छुक असतील त्यांनी आता चालायची तयारी करावी, कारण पुढच्या 6 महिन्यात तुम्हाला सगळ्यांना मी चालवणार आहे. कारण पदयात्रा एवढ्यासाठी करायची असतात, हे पदयात्रेमध्ये नुसतं मी लोकांना नमस्कार करत नाही. पदयात्रा करत असताना निलेश मी त्या भागातल्या समस्या बघत असतो की ज्यावेळेस आपण एखाद्या ठिकाणी पायी फिरतो त्या टायमाला माझं त्या भागामध्ये कुठं गटर लाईन तुंबलेले आहेत, कुठं काय अडचणी आहेत, या अडचणींकडे माझं लक्ष असतं. भविष्यात त्या भागामध्ये लोकप्रतिनिधी म्हणून निवडून आल्यानंतर डोकं खाजवत बसायचं नाही.
या भागामध्ये जर आलो तर या भागामध्ये नक्की काय समस्या होती, त्या समस्येवरती नुसतं त्या भागाचं नाव जरी लक्षात आलं तरी त्या भागात ती समस्या लक्षात आली पाहिजे. याच्याकरता मी पदयात्रा करत असतो. आणि आता आपल्याला सर्वांना माहिती आहे, मी गेल्या 1.5-2 महिने झालं महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पक्षामधून मी बाहेर पडलो आणि मला वाटतं की याच निलेश निकमांच्या इथं आत्तापर्यंत अनेकदा मी आलोय, अनेकदा मी निलेशच्या प्रत्येक कार्यक्रमाला येतो. आणि आज निलेश म्हटलं की मला 2 तास कमी पडले, मी पुढची 5 वर्षे इथंच देणार आहे सगळे. त्यामुळं बाकीच्या सगळ्यांनी काळजी करू नका. आपल्याकडं एकटाच वसंत मोरे लढतोय, समोर किती मोठी सैन्य हो, एवढे मोठे लोक आहेत समोर, नॅशनल पक्ष आहेत आपल्या समोर. काँग्रेससारखा एवढा मोठा पक्ष आहे, भारतीय जनता पार्टीसारखा एवढा मोठा पक्ष आहे की ते म्हणतात जगातला सगळ्यात मोठा पक्ष आहे. पण जगातल्या सगळ्यात मोठ्या पक्षांना तुम्ही घाम फोडायचं काम केले आता. आणि ते फक्त या सगळ्या गोष्टी यशस्वी झाल्या त्या वंचित बहुजन आघाडीमुळं. वंचित बहुजन आघाडीचे सर्वे सर्व नेते श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांमुळं. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी जर मला ही संधी दिली नसती तर मला वाटतं कदाचित मी या पुण्याच्या कुठल्या कोपऱ्यात सुद्धा पोहोचू शकलो नसतो. आणि मी एवढी वर्ष जनता दरबारात काम करतो, फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून, फेसबुकच्या रील्सच्या माध्यमातून मी तुमच्या समोर असतो. त्यामुळं आज पुणे शहरातल्या कुठल्याही कोपऱ्यामध्ये, काल आम्ही विश्रांतवाडी वडगाव शेरी भागामध्ये होतो, परंतु या सगळ्या भागामध्ये फिरत असताना जी लोक मला दिसायची ना, ती लोक अक्षरशः माझ्या संग त्यांना असं वाटायचं की तात्या आपल्या संग काल पण होता काय, कारण सोशल मीडियाने जग एवढं जवळ आणलंय आणि ह्याचा अंदाज ह्या भारतीय जनता पार्टी आणि काँग्रेसला कधी आलाच नाही ना येणार पण नाही, कारण यांच्या दोन्ही उमेदवारांनी कधी सोशल मीडिया हँडलच केली नाही. आज वसंत मोरे हा महाराष्ट्रातला पहिला नगरसेवक आहे ज्याला 8.5 लाख लोक देशात फॉलो करतात आणि या 8.5 लाखामधले 1,55,000 पुणेकर आहेत. आणि आताच्या या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये तुम्हाला सर्वांना माहिती आहे की भारतीय जनता पार्टीला असं वाटतं की आम्ही 100 नगरसेवकांचा पक्ष आहे. मला त्या भारतीय जनता पार्टीला सांगायचं आहे, 100 तर शेवटी कौरव पण होते, परंतु जिंकलो कोण सगळ्यांना माहिती आहे. आणि या 100 कौरवांना यावेळेस तुम्हाला हरवायचंय.
कोरोना काळामध्ये वसंत मोरेने केलेलं काम तुम्हा सर्वांना माहिती आहे. मला तुम्हाला एकच प्रश्न विचारायचा आहे की ज्या वेळेस कोरोनासारखी महामारी तुमच्या दारामध्ये येऊन उभी राहिली होती त्यावेळेस तुमच्या इथला नगरसेवक कुठं होता? कुठेतरी लांब कुठेतरी फार्म हाऊसवरती जाऊन बसला असेल. अनेक नगरसेवक सासरवाड्यांना जाऊन बसले होते. जे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आहेत, हे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार 2 महिने कोरोना पॉझिटिव्ह झाले होते आणि ते कोरोना पॉझिटिव्ह होऊन 60 दिवस घरात बसले होते. परंतु वसंत मोरे 365 दिवस तुमच्यासाठी रस्त्यावरती होता. एक दिवस सुद्धा माझा असा गेला नाही की ज्या दिवशी मी घरात बसलो. प्रत्येक दिवशी मी रस्त्यावरती असायचो, कारण मला घरात बसूच वाटत नव्हतं. कारण समाज इतका वेठीस धरला गेला होता, इतका त्रास चालू होता नागरिकांना बाहेर. आणि अशा वेळी जर आपण घरात बसलो असतो तर मला वाटतं आपल्या स्वतःला कोविड येतो म्हणून घेण्याची माझी लायकीच नव्हती. मला गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डने माझं नामांकन केलं, मी चांगलं काम केलं म्हणून. आणि मला वाटतं की आता यावेळेस संधी तुम्हाला सर्वांना आहे. श्रद्धेय बाळासाहेबांनी मला संधी दिली आहे, परंतु ही संधी तुम्ही सर्वांनी या संधीचं सोनं 13 तारखेला करायचे. येणाऱ्या 13 तारखेला श्रद्धेय बाळासाहेबांनी मला या वंचित बहुजन आघाडीमधनं उमेदवारी दिली आणि मला वाटतं तोच दिवस खऱ्या अर्थानं आपला विजयाचा दिवस झालाय. पहिल्या दिवशी 2 तारखेला जेव्हा मी बाळासाहेबांकडे मुंबईला गेलो तेव्हा अनेक लोकांना वाटलं होतं की वसंत मोरे अनेक पक्षाकडे जाऊन आला, शरद पवाराकडे जाऊन आला, इकडं संजय राऊतांकडे गेला, पृथ्वीराज चव्हाणांकडे गेला, सगळ्यांकडे गेलो. त्यामुळे प्रत्येकाला वाटलं होतं मग सगळ्यांकडे गेले तर बाळासाहेबांकडे का नाही गेला? माझ्या सगळ्या वंचित बहुजन आघाडीच्या पदाधिकाऱ्यांना माहिती आहे मी त्यांच्याकडे का गेलो नव्हतो, कारण ते 1 एप्रिलपर्यंत ते इंडिया आघाडीचा घटक होते. इंडिया आघाडीबरोबर त्यांची युती होईल असं प्रत्येकाला वाटत होतं. 1 तारखेला त्यांनी युती धुडकारली आणि 2 तारखेला वसंत मोरे त्यांच्या घरी गेला दुसऱ्या दिवशी. आणि हा सगळा अभ्यास निलेश माझा 8 डिसेंबर नोव्हेंबर डिसेंबर पासून चालू होता. कारण आपल्या पक्षाचे एक नेते मला ज्यावेळेस ऑक्टोबर महिन्यात भेटले त्यावेळेसच मला चाहूल लागली होती की आपण निवडणूक लढवणार नाही.
आणि त्यावेळेस मी ज्यावेळेस या सगळ्या पक्षांच्या लिस्ट घेऊन बसलो त्यावेळेस मी सगळ्यात आधी, खोटं सांगत नाही, वंचित बहुजन आघाडीचे जेवढे पदाधिकारी प्रत्येकाला सांगितले मी, त्यावेळेस मी सगळ्यात पहिले अंडरलाईन कुणाला केले असेल तर वंचित बहुजन आघाडीला केली होती. कारण मला माहिती होतं हा खऱ्या अर्थानं वंचितांचा पक्ष आहे, हा खऱ्या अर्थानं गरिबांचा पक्ष आहे आणि इथं आपल्याला न्याय मिळू शकतो. कारण इतर पक्षांमधले सगळ्यांचे एकमेकांशी लागेबांधे आहेत, परंतु बाळासाहेब आंबेडकरांचे कुणाचे लागेबांधे नाही आहेत. समोरासमोर ठोकणारा माणूस कोण असेल ना तर बाळासाहेब आंबेडकर आहेत. मी आतापर्यंत जेवढं त्यांना बघितलं आणि उद्या संध्याकाळी त्यांना आपल्याला ऐकायचंय. उद्या संध्याकाळी बऱ्याच दिवसाच्या कालावधीनंतरनं बाळासाहेबांची सभा आपल्या पुण्यातल्या नदीपात्रात होणार आहे आणि नदीपात्रात तुम्ही सर्वांनी यायचंय. एक विचार करा, एका बाजूला काँग्रेस आहे, काँग्रेसकडे कोण कोण आहे? राहुल गांधी आहे, सोनिया गांधी आहे. भाजपकडे कोण आहे? नरेंद्र मोदी आहे, अमित शहा आहे, अजून शरद पवार साहेब आहेत, सगळे आहेत. नाही इथले आपल्या राज्यातले, आता आमचे पण साहेब आहेत, सगळे आहेत त्यांच्याकडं. तिकडं काँग्रेसकडे अजून उद्धव ठाकरे प्लस मध्ये आहेत. आपल्याकडे कोण आहे हो? आपल्याकडनं श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आहेत. एकटा उभा आहे, एकटा नडलाय सगळ्या महाराष्ट्राला. जे विचार करा की बाळासाहेब आंबेडकर या राज्यातला एकमेव नेता असा आहे, 48च्या 48 जागा लढवायची ताकद ठेवलेली आहे. बाकी तुला 4 घे, मला 2 घे, तुला 2 घे, तुला 12 घे, अशा सगळ्या वाटण्या चालू आहेत. परंतु आपल्या नेत्याचा आपल्याला अभिमान असला पाहिजे. 48च्या 48 जागा लढवल्यात आणि त्याच्यातल्या माझ्यासारख्या मराठ्यांना सुद्धा जागा दिल्यात. माझे या ठिकाणी असणाऱ्या मुस्लिम बांधव जर इकडे असतील किंवा कुणाचे मित्र मुस्लिम बांधव असतील तर त्यांनी त्या मुस्लिम बांधवांना आता त्यांनी काँग्रेसला प्रश्न विचारावा. 48 जागांमध्ये जर काँग्रेस म्हणतं मुस्लिम मतदान आमचं आहे, जर मुस्लिम मतदान हे काँग्रेसचं असेल तर 48 जागांमध्ये किती जागा मुस्लिमांना काँग्रेसने दिल्या? एक सुद्धा जागा दिली नाही, एक सुद्धा जागा मुस्लिमला दिली नाही. आणि वंचित बहुजन आघाडीने आजपर्यंत 7 मुस्लिमांना उमेदवारी दिली.
मला वाटतं आम्ही दोघं ज्यावेळेस पक्षामध्ये होतो त्यावेळेस पक्षामध्ये सगळ्या रंगाचे होते, आम्हाला पण बरं वाटायचं. परंतु कालांतराने ठीक आहे, आम्ही जे आहे ते पण स्वीकारलं, परंतु ते पण स्वीकारल्यानंतर जर निवडणुकाच होणार नसतील तर मग तुमच्या आमच्यासारख्या कार्यकर्त्यांनी करायचं काय? झेंडे लावायचे, सतरंजे उचलायच्या? मला वाटतं वसंत मोरेच्या अंगात आहे ना विद्रोही भूमिकेचं रक्त आहे नेहमी. आजपर्यंत कात्रज भागातले जेवढे माझे नागरिक आहेत ना इथं आलेले माझ्या प्रचारासाठी, यांना विचारा कुणाला किती पैसे देतो वसंत मोरे. एक रुपया देत नाही, शेवटपर्यंत हालत नाही एक सुद्धा, शेवटपर्यंत. का तर 5 वर्ष त्यांना भरभरून प्रेम देत असतो आणि त्यांना माझी एकच मागणी असती, शेवटचे 15 दिवस मला, बाकी काय नको तुमच्याकडनं. आणि ह्याच गोष्टीमुळं आज पुणे शहरामध्ये चांगल्या चांगल्यांना आपण घाम फोडायचं काम केलंय. तू दाखवू शकणार आहेस का माझी कामं? दाखवू शकणार आहे का तू वल्लभ? मला माझ्या कात्रजमधल्या लोकांना तर माझी सगळी कामं माहितीच आहेत, परंतु या ठिकाणी जे नागरिक या भागामधले आहेत त्या नागरिकांना माझी चालू वर्षामध्ये मी जे काय आतापर्यंत कामं केलीत ती कामं मी तुम्हाला थोडक्यात दाखवतो आणि मग तुम्ही ठरवा. तुमच्याकडे येणाऱ्या 4-8 दिवसामध्ये जो उमेदवार येईल त्या उमेदवाराला विचारा की बाबा वसंत मोरे आमच्या दारात आला होता पुरावे घेऊन कामांचे, तू कधी दाखवणार तुझे पुरावे? कारण या भारतीय जनता पार्टीने आम्ही उद्या एक प्रयोग केलाय. उद्या जी जाहीर सभा आहे या जाहीर सभेमध्ये आम्ही तुम्हाला 5 रुपयात गाजरचा हलवा देणार आहे, 5 रुपयात. आणि तुम्ही तिथं या नक्की, ते बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की या शहरामध्ये 5 रुपयात सुद्धा गाजरचा हलवा मिळू शकतो. तेव्हा मी थोडक्यात या ठिकाणी माझ्या कामांची लिस्ट तुम्हाला वाचून दाखवतो आणि समोरच्या स्क्रीनवरती माझी कामं येतील. मला वाटतं मी महाराष्ट्रातला पहिला उमेदवार आहे की ज्यांनी आजपर्यंत म्हणजे आत्तापर्यंतच्या निवडणुकांमध्ये कुणीच असा प्रचार केला नाही. मी पहिला उमेदवार आहे वंचित बहुजन आघाडीचा ज्यांनी इतका हायटेक प्रचार केलाय. आज तुम्ही इथं बघताय, तुम्ही आत्ताच्या घडीला पुणे शहरातल्या 6 विधानसभा मतदारसंघामध्ये सगळीकडे तुम्ही दिसताय. आत्ता तुम्ही वडगाव शेरीमध्ये दिसताय, आत्ता तुम्ही कसब्यामध्ये दिसताय, आता तुम्ही पर्वतीमध्ये दिसताय, आता तुम्ही कॅन्टोन्मेंटमध्ये दिसताय आणि आता तुम्ही इथं शिवाजीनगरमध्ये आहात. या सगळ्या 6च्या 6 विधानसभा मतदारसंघामध्ये माझ्या अशा गाड्या उभ्या आहेत. आणि मी जे इथं बोलतोय तो आता या पुणे शहरातल्या 6 विधानसभा मतदारसंघामध्ये लोक मला बघतात. असला प्रचार आजपर्यंत कुणाच्या आयुष्यात कुणी केला नाही.
कारण हे सोशल मीडियाचं जग आहे आणि या सोशल मीडियाच्या दुनियामध्ये तुम्हाला दुनियाबरोबर चालावं लागेल. आणि जर तुम्ही दुनियाबरोबर चालला नाही ना तर मला वाटतं कुठल्या कुठे फेकले जातात. आणि हे नियोजन मी 2 वर्षापासून माझं चालू आहे निलेश. 2 वर्षापासून आमचा वल्लभ बसलाय त्या गाडीत. ते राहुल गांधीला सुद्धा असली गाडी नसती, असली गाडी मी आणली आहे. आणि मला वाटतं मी माझ्या कामांना सुरुवात करतो, जी आमच्या इथल्या लोकांना माहिती आहेत, परंतु जी लोक आता इथं बसलीत त्यांनी सुद्धा माझी कामं बघितली पाहिजेत की वसंत मोरेने कशा प्रकारचा विकास कात्रज परिसरामध्ये केलाय आणि तोच कात्रजच्या विकासाचा पॅटर्न मला पुणे शहरामध्ये राबवायचा आहे. मी पहिल्यांदा माझ्या मित्राला सांगतो की वसंत मोरेने जो कात्रज तळ्यावर झेंडा लावलाय तो झेंडा जरा एकदा दाखव. आता हा डाव्या हाताला जो दिसतोय, हा डाव्या हाताला दिसणारा महाराष्ट्रामधील सगळ्यात उंच आणि भारतामधील 5 नंबरचा झेंडा आहे जो वसंत मोरेने कात्रज तलावावरती लावलाय. आणि उजव्या हाताला जो दिसतोय हा मी जेव्हा मलेशिया या देशाला भेट दिली होती आणि मलेशियाला ज्यावेळेस मी गेलो त्यावेळेस जगातला सगळ्यात उंच झेंडा पहिल्यांदा कुठं लागला असेल तो मलेशियामध्ये लागला. आणि मलेशियामध्ये मी झेंडा बघितला आणि त्यावेळेस ठरवलं, मलेशियासारखा छोटा देश जर त्यांच्या देशाचा झेंडा एवढ्या मोठ्या उंचीवर लावू शकतो, मग मी माझ्या देशाचा झेंडा माझ्या इथे का लावू शकत नाही? आणि पुण्यातला महाराष्ट्रातला सगळ्यात 1 नंबरचा आणि देशातला 5 नंबरचा झेंडा मी कात्रज तळ्यावरती लावून दाखवलाय. 2 नंबर फुलराणी आहे, जरा पटपट घ्या म्हणून. हे 2 नंबरला तुम्हाला इथे एक फुलराणी छोटी रेल्वे मुलांची खेळायची दिसल. ही मुलांची खेळण्याची रेल्वे जी आहे, ही रेल्वे